नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकडून मानधनवाढीचे एखादी संघटना पैसे मागत असेल तर तक्रार कुठे करायची ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मानधनवाढीचे वाढीचे एखादी संघटना तुमच्याकडनं पैसे मागत असेल तर तक्रार कोणत्या ठिकाणी जाऊन करायचे? मानधन वाढी वाढीच्या नावाखाली संघटना पैसे मागत असेल तर हे बेकायदेशीर आहे आणि याबाबत योग्य दे अधिकाऱ्याकडे तक्रार करणे गरजेचं आहे. पुढील ठिकाणी तुम्ही तक्रार नोंदवू शकता. आता कोणत्या डिपार्टमेंटला जाऊन तुम्ही तक्रार करू शकतात तर बघा, महिला व बालविकास विभाग, सी डी पी ओ, जिल्हाधिकारी. पहिला मुद्दा आहे तुमच्या भागातील प्रकल्प अधिकारी, child development project officer, C D P O यांच्याकडे तक्रार नोंदवू शकतात. दुसरी मुद्दा दुसरा मुद्दा आहे जिल्हा महिला व बालविकास अधिकारी हे देखील योग्य अधिकारी आहेत. ते अशा प्रकारच्या तक्रारीची योग्य चौकशी करू शकतात. दुसऱ्या ठिकाणी दुसरा मुद्दा आहे कोणत्या ठिकाणी तुम्ही तक्रार करू शकता अजून तर बघा, पोलीस ठाणे. जर संघटनेचे लोक जबरदस्ती किंवा दबाव टाकून पैसे मागत असतील तर जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करायची. बघा, जबरदस्ती बळजबरीने तुमच्याकडनं पैसे मागत असेल एखादी संघटना तर तुम्ही पोलीस ठाण्यात जाऊन त्यांच्याविरुद्ध एफ आय आर करू शकता. तुम्ही तक्रार करताना पुरावे जसे की फोन रेकॉर्डिंग, संदेश किंवा अन्य लिखित पुरावे द्यायचे. तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करताना तुमच्याकडे ऑडिओ, व्हिडिओ, टेक्स्ट मेसेज किंवा लिखित पुरावे असेल तुमच्याकडे ते सुद्धा तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये द्यावं लागेल. तिसरा मुद्दा आहे लाच. बघा, तिसरा मुद्दा काय आहे, लाच लुचपत प्रतिबंधक विभाग. लाच मागण्या हा भ्रष्टाचाराचा प्रकार आहे, त्यामुळे तुम्ही ए सी बीकडे तक्रार नोंदवू शकतात किंवा ए सी बीच्या हेल्पलाईनवर किंवा त्यांच्या वेबसाईटवर तक्रार नोंद नोंद करू शकतात. बघा, ऑनलाईनसुद्धा सुविधा देण्यात आली. लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या ऑनलाईन वेबसाईटवरती सुद्धा तुम्ही तक्रार नोंदवू शकता. चौथा मुद्दा आहे शासकीय तक्रार निवारण पोर्टल. आता बघा, महाराष्ट्र सरकारने शासकीय निवारण तक्रार निवार निवारण पोर्टलसुद्धा सुरू करण्यात आलं आहे. तर महाराष्ट्र सरकारच्या आपले सरकार तक्रार पोर्टल या वेबसाईटवरती जाऊन या पोर्टलवरती जाऊन तुम्ही तक्रार नोंदवू श नोंदवू शकतात. तक्रारीत तुमचा संपूर्ण अनुभव स्पष्ट लिहायचा आहे. तर बघा, तक्रारीत तुम्हाला सर्व संपूर्ण अनुभव स्पष्ट लिहायचा आहे त्या ठिकाणी. पाचवा मुद्दा आहे उच्च अधिकाऱ्याशी संपर्क साधायचे. बघा, पाचव्या मुद्द्यामध्ये काय दिले, जिल्हाधिकारी, कलेक्टर जर स्थानिक अधिकारी काही कारवाई करत नसतील तर जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयात थेट तक्रार दाखल करायची. बघा, तुम्ही ज्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये मध्ये असेल किंवा लाच लुच लुचपत प्रतिबंधक विभागामध्ये तुम्ही तक्रार केली असेल किंवा सी डी ओ पी ऑफिसमध्ये तुम्ही किंवा महिला बालविकास विभाग किंवा तुमच्या अंत अंतर्गत जे प्रकल्प असेल त्या ठिकाणी तक्रार केली असेल, त्या ठिकाणी सुनवाई झाली नसेल, तुमची तक तक्रारीची कोणी दखल घेत नसेल तर तुम्हाला उच्च अधिकाऱ्याशी संपर्क साधायचा. म्हणजे जिल्हाधिकारी, कलेक्टर जर स्थानिक अधिकारी काही कारवाई करत नसतील तर थेट जिल्हाधिकारी कार्यालयात थेट तक्रार दाखल करायची. सहावा मुद्दा आहे इतर कर्मचारी आणि मीडिया. बघा, इतर अंगणवाडी सेविका किंवा सहाय्यक यांच्याशी स चर्चा करा, सामूहिक तक्रार अधिक प्रभावी ठरते. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलं आहे, अंगणवाडी सेविका आणि सहाय्यक यांच्याशी चर्चा करायची आहे आणि सामूहिक तक्रार अधिक प्रभावी ठरते. आवश्यकता वाटल्यास लोकशाही मार्गाने ही बाब मीडियामध्ये मांडली जाऊ शकते. बघा, आवश्यकता असल्यास लोकशाही मार्गाने मीडियासमोर तुम्ही मांडू शकतात. तुमच्याकडे पुरावे गोळा ठेवा. बघा, तुम्हाला जर तक्रार करायची असेल तर तुमच्याकडे पुरावे लागेल, ऑडिओ, व्हिडिओ, टेक्स्ट मेसेज किंवा लेखी पुरावे तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही त्या ठिकाणी सादर करायचे मीडियासमोर किंवा कोणत्याही ठिकाणी तुम्ही तक्रार करताय तर तुम्हाला हे सर्व पुरावे द्यावे लागेल. पैसे मागितल्याने फोन कॉल रेकॉर्डिंग, संदेश किंवा प्रत्यक्ष पुरावे असल्यास ते सुरक्षित ठेवा. हे पुरावे तुमची तक्रार अधिक मजबूत करेल आणि महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही प्रकारच्या दबावाला किंवा भीतीला बळी पडू नका. हा तुमचा कायदेशीर अधिकार आहे आणि अशा प्रकारामध्ये न्याय मिळण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेळोवेळी अपडेट तुम्हाला देत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.